पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेत वार्षिक पारितोषिक गुणगौरव समारंभ संपन्न. पेण एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळा पेण या शाळेमध्ये आज 25 डिसेंबर रोजी वार्षिक पारितोषिक समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, माजी कार्याध्यक्ष वसंत आठवले, संस्थेचे उपकार्याध्यक्ष व कोषाध्यक्ष संजय कडू, संस्थेचे मानद चिटणीस सुधीर जोशी, प्रशासकीय अधिकारी चिंचणीकर, संचालक दातार सर, संचालक डॉक्टर नीता कदम, बालवाडी मुख्याध्यापिका सविता पाटील, कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माजी विद्यार्थिनी दंत चिकित्सक डॉक्टर ऋतुजा म्हात्रे, माजी मुख्याध्यापिका व पेण नगरपालिका नगरसेविका कलावती पाटील, मुख्याध्यापिका लेखा ठाकूर, शिक्षक प्रतिनिधी मिलिंद वारगुडे, विद्यार्थी प्रतिनिधी यश म्हात्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष सत्कार म्हणून शाळेच्या माजी मुख्याध्यापिका व नुकताच झालेल्या पेण नगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेविका म्हणून नव्याने निवडून आलेल्या कलावती पाटील यांचा शाळेच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. शाळेमध्ये झालेल्या वर्षभरातील टिळक महाराष्ट्र गणित प्रवेश परीक्षा, MTS परीक्षा व प्रत्येक वर्गामधून पहिल्या क्रमांकाचे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. सूत्रसंचालन रुचा परांजपे तर आभार विद्यार्थी प्रतिनिधी यश कमलाकर म्हात्रे यांनी केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुण्या डॉक्टर ऋतुजा म्हात्रे यांनी सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आरोग्याची उत्तम काळजी घेतली पाहिजे. आरोग्याबरोबरच खेळ आणि विविध स्पर्धांमध्ये देखील प्रावीण्य मिळविले पाहिजे व आपल्या शाळेचे आणि स्वतःचे नाव उंचविले पाहिजे. अध्यक्षीय भाषणात अधिकाधिक बक्षीस मिळवावे असेही अध्यक्ष मंगेश नेने यांनी सांगितले. शेवटी पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
येथे जमलेले सर्व शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जवळजवळ 20 वर्ष झाली इथे येऊन, पण आजही ही जागा तेवढीच जवळची वाटते आहे आणि त्याच जागेत बक्षीस वितरण समारंभासाठी बोलवणे यासारखा दुसरा आनंद नाही. It's an honour to be here. असं वाटतं की काल परवापर्यंत मी तुम्ही बसला तिथे बसून पाहुण्यांचं मनोगत ऐकते आहे, तेव्हा ते देखील असं सांगायचे की अभ्यास करा, हे क्षण अनुभवा.
हे तुम्हाला पुन्हा कधी आयुष्यात येणार नाही, तुम्ही खूप मिस कराल. But we never used to believe them. आमचं लक्ष याकडेच असायचं की शाळा कधी सुटते, मधली सुट्टी कधी होते, खेळायला कधी जाता येते. पण विद्यार्थी मैत्रिणींनो, मी तुमच्यातलीच एक आहे म्हणून सांगते आहे की हे क्षण पुन्हा येणार नाहीत. आत्तापासूनच अभ्यास करायला सुरुवात करा. अभ्यासाबरोबर वेगवेगळे छंद जोपासा. आत्ता खूप छान एक ईशस्तवन गायलं त्या ग्रुपने, तसंच गायन शिका, नृत्य शिका, चित्रकला वगैरे वेगवेगळे छंद शिका, खेळ खेळा. मोबाईलवरचं नाही तर ग्राउंडवरचं खेळ खेळा, तेवढाच व्यायाम पण देखील होतो. दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्या. त्यानिमित्ताने तुमचा कॉन्फिडन्स येतो. मला आजही आठवतं आहे की आमच्या वेळी ठाकूर मॅडम गणिताच्या पाढ्यांची स्पर्धा घ्यायच्या. त्यांचं म्हणणं एवढंच असायचं की तुम्ही फक्त भाग घ्या, चुकीचं बोललात तरी चालेल, थोडं अडखळत बोललात तरी चालेल, तेवढाच कॉन्फिडन्स येतो आणि आपल्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींचा किती अभ्यास झाला याचा देखील अंदाज येतो.
उपस्थित सर्व आमचे आजी माजी संचालक, माजी शिक्षक आणि नवनिर्वाचित नगरसेविका आणि आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका, की ज्यांनी पूर्वी इथे विद्यार्थ्यांना शिस्त लावली आणि आता अशी अपेक्षा आहे की बेशिस्त कारभार नगरपालिकेचा जो समजा आढळून आला तर त्यांना पण तुम्ही शिस्त लावाल अशा अपेक्षेने, कारण अशी चांगली माणसं आणि पात्र माणसं आणि एज्युकेटेड माणसं ही राजकारणात यावीत आणि त्यांनी म्हणजे अशी सगळ्यांचीच इच्छा असते. त्याप्रमाणे आपल्या कलावती पाटील मॅडम तिकडे निवडून गेलेले आहेत, तर तिथे निश्चितच जर बेशिस्त काही वाटलं तर शिस्त त्यांना लावतील. आणि उपस्थित पालक प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, थोडंसं आधी मी पालकांना थोडं काही आवाहन किंवा काही त्यांच्याबद्दल बोलीन की प्राथमिक शाळेत आता मी तर 2012पासून अध्यक्ष मी बघतोय, तर पालकांचे ह्यापूर्वी देखील आणि आजपर्यंत देखील पालकांचं सहकार्य या शाळेला खूप लाभलेलं आहे. प्रत्येक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. काही सूचना करतात, चांगल्या सूचना येतात आम्हाला, ज्या आमच्या डोक्यात आलेल्या नसतात त्या आम्ही त्याचं अवलोकन करतो आणि त्या अनुकरण करतो आणि प्रत्यक्षात प्रयत्न करतो त्यांच्या सूचनांचं पालन करण्याचं. तर असं पालकांचे मुद्दाम मी आधीच आभार मानतो की तुमचं सहकार्य वेळोवेळी आम्हाला लाभत असतं. आणि तुमच्यासाठी आम्ही प्रशाला काय देतो हे तुम्हाला माहिती आहे, पण पुन्हा एकदा मी असं सांगतो की आपली पेण एज्युकेशन सोसायटी ही एकमेव अशी शैक्षणिक संस्था आहे की जी मुलांच्या मानसिक आरोग्यावर काम करते. कुठल्याही शाळेत मी ऐकलेलं नाही की मानसिक आरोग्य, आपण शैक्षणिक तर चांगलं शिक्षण तर आपण मुलांना देतच असतो, सगळ्याच शाळा देत असतात, त्यासाठीच शाळा काढल्या जातात. पण मुलांचं मानसिक आरोग्य जे की दुर्लक्षित आहे, शारीरिक आरोग्यासाठी पण आपण उपक्रम सगळीकडे सुरू असतात, त्याच्यासाठी डॉक्टर लोकांना बोलवलं जातं, पण मानसिक आरोग्यासाठी एक्सपर्टची टीम की जिथे एक्सपर्ट मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे सायकियाट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट दोन्ही तुमच्यासमोर येऊन आधी पालकांचं समुपदेशन, मग शिक्षकांचं आणि मग मुलांचं, असं तिहेरी आपण जो उपक्रम सुरू केलेला आहे आपल्याच संचालिका, तुम्हाला कळलंच असेल, तुमची ताई आहे, पण तिचा भाऊ आहे तो पण आपला माजी विद्यार्थी आहे. आणि दोघांचं कौतुक असं आहे की दोघंही क्वालिफिकेशन म्हणजे त्या क्वालिफाईड म्हणजे डॉक्टर झाल्यानंतर पेण सोडून गेले नाहीत, पेणच्याच आपल्या नागरिकांना दोघंही सेवा देत आहेत, रुजुता मॅडम पण आणि त्यांचे बंधू पण. तर ते काही पेण सोडून गेलेले नाही, तिथल्या मातीशी नाळ जोडलेली आहे आणि ती तशीच ठेवून त्या इथे आणि तुम्हाला जगामध्ये तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला कसं वागलं पाहिजे ते व्यावहारिक ज्ञान हे पण आपण इथे देतोय. म्हणजे फक्त पुस्तकी अभ्यास किंवा पुस्तकी ज्ञान न देता एक तुम्ही चांगला नागरिक व्हावं म्हणून जे जे काही शाळेला करता येईल ते ही शाळा करते. आणि शेवटचं एकच सांगेन की आपल्या संस्थेमध्ये तुम्ही पहिलीला जेव्हा ॲडमिशन पालक घेतात तेव्हा मी त्यांचं खास करून अभिनंदन आणि आभार मानतो की तुम्ही योग्य शाळा किंवा योग्य संस्था का निवडली. ह्या संस्थेमध्ये एकदा तुम्ही पहिलीला आलात की तुम्हाला ग्रॅज्युएशनपर्यंत कुठेही शाळा बदलायची गरज नाही आहे. त्या मुलाची 13, 14, 15 वर्ष ह्याच वाटेने त्यांनी यायचं आहे, ह्याच शाळेत शिकायचं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत आणि एखाद्याला PhD जरी करायची झाली तर कालच एका कार्यक्रमात आपण एका माजी विद्यार्थिनीचा सत्कार केला की जी पहिल्यापासून आपली विद्यार्थिनी होती आणि आज ती डॉक्टरेट पण तिला मिळाली आपल्याच संस्थेच्या महाविद्यालयाचे जे प्रिन्सिपल आणि शिक्षकांचे, पर्टिक्युलरली मुख्याध्यापकांचे, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.